शुभ सकाळ मित्रांनो, गुड मॉर्निंग, जय शिवराय. आणि आता सकाळचे वाजलेत 8 आणि इकडे बघा पाऊस जोरदार आहे आणि आपले गवारी मॅन चाललेत आता तात्या. एवढा जोर पहिलाच. आजची तारीख 26 मे तारीख आहे आणि पाऊस बघाल ना, कालच्या पासून पाऊस चालू आहे, कालपासून. हा बघा पाणी बघा, और गेला नदीला पण, फुल पाणी फुल. हा बघा इकडं काय पाण्याला तोडत नाही आहे. इकडं बघा फुल आहे, सगळा गेलाय वाहून वगैरे गेलाय. हा बघा
नाही बोला.
इकडे पण बघा फुल पाणी आहे, फुल एकदम. हे अशा व्हिडिओ आहेत ना न्यूजवाले वगैरे कोण दाखवत नाही, तर आपल्या चॅनलवरती तुम्हाला नक्की बघायला भेटतील. पाणी बघा फुल. आणि एक गोष्ट सांगू, वर्षभर ज्या वलगण जी लागते शिंगट्यांची त्याची, पण ती आता आमच्या ह्याच्यावरती पूर्ण पाणी, स्वप्नांवरती पाणी फिरलं आहे बघा, पाणी फुल आहे. तर मच्छी वगैरे आता चढून उतरले असेल. रात्रीपासून कालच्यापासून पाऊस पडतोय. तर आता पुढे जाऊया. तर बघा बुरुम ढावाचा चायला ह्याच्यात काय शिरला तार आहे ब. बुरुम ढावाचं आगमन, हा स्मशान. ते बघ काय शप जमवताय तिकडे शिंगट्या. पाणी फुल आहे. हा बघा पाणी, रात्री तर अजून इकडे गेला बघा, इथून पाणी गेला होता. हे केवढा गेला तो बघा, कोणतरी जात आहे बघा. इकडं बघा काट्या विट्या घेऊन सलाय मामू सलाय घेऊन. इकडं बघा कोचेरा बघा, आम्ही आणलेला कोचेरा. हा बघा हत्यार मोठा डोंबलेने घेऊन आलेत.
आईला ही पाग आणला असता तर साईड साईडने मारला तरी असता.
हा भेटले असते.
नदीतून जवळ ही.
इकडे बघा निमरे काम करायला आलेत. टमाटूम पाणी फुल. रात्री गेला फरशीच्या वरून. शिंगट्या मारायला आमच्यासोबत बघा, इकडे बघा काकू पण आल्या शिंगट्या मारायला. इकडे शिंगट्या मारणार, छत्री भरलं नाही. हा रॉड काय शिंगट्या जवळ येतात त्याच्याने मला वाटतं काय बेकार बेकार. पाणी बघा किती आहे.
मी हरेश, नरू, हितेश, सुनीलदा, राम.
नंतर नंतर फोटो बघा बोल. इकडं पण पब्लिक आहे शिंगट्या मारायला बघा. हा फुल आहे. हा इथं एक तांब्याला आहे कुणाचा वावर. इकडं बघा फुल आहे पाणी, फुल पाणी. तरी आमच्या गावात पाणी नाही येत आता. नलाला नलाला पाणी नाही सोडलेलं आहे. तो पण अरू तुमचाच आला आहे. वरून पाणी गेलाय. हा बघा इकडून आला पाणी. भरपूर पाऊस हा. इकडं बघा अजून नजारा दाखवतो पुढे बघा कसा कंडिशन आहे ते. हे पूर्ण नाले फुल झाले होते, त्याच्यावरून पाणी आला होता. हा बघा, हा बघा ह्या साईडने पाणी. अरे बाप रे बाप, कुपन गेली पूर्ण. हा बघा साधा कामच नाही. इकडं पब्लिक बघा शिंगट्या मारायला, फुल पब्लिक आहे शिंगट्या मारण्यासाठी. <laughs> हो मग हे डुकार आ त्याला ये ये बोला तर आलं ना आमच्यासोबत. फुल. हा बघा कशेड. काय विचारू नको भेंडी. हा बघ इथं हा पोल पण जाणार आहे, पोल जाईल हा.
जाण्याची शक्यता दाट.
हा काय बे काय बे काय
गेला हा रस्ता
गेला. इथं बघा जरा रस्ता खचलाय. हा बघा रस्ता इकडे खचलाय. काम चालू लवकरात लवकर करा. इकडे बघा अजून याच्यावरून गेलाय पाणी.
पाण्याची कंडिशन. हा पब्लिक इकडे आहे बघा, हे इकडे जात आहेत. ह्याच्यावरून पाणी गेलं. आज भरपूर पहिल्यांदाच एवढा पाणी गेलाय यावर्षी, पहिल्याच पण पहिल्याच पावसाला. पब्लिक फुल आहे.
बघायला.
सर्वे करायसाठी आलेत ही माणसं सगळी, सर्वे करायसाठी आलेत, <laughs> रस्त्याचा सर्वे करण्यासाठी आलेले आहेत. फुल पाणी आहे. मारले मारले, एक दोन मारले, अजून मारतायत. उचल उचल. डुऱ्याकडे आलो ते बघा, डुऱ्याकडची ही काल शेताडी फुल होती. व्हॉट्सअपला व्हिडिओ बघितले असाल, पूर्ण फुल झाली होती. कोकणात मुसळधार पावसाचे आगमन झालेलं आहे. पावसाने धमाकूल घातलेला आहे पूर्ण. आता जोरदार सुरुवात झाली, पुन्हा एकदा जोर धरलेला आहे पावसाने. गाजा वाजासोबत गाजतय वाजतय. हे आईला आता पडला असता. On fire. बाबा बारका किरवा बघ. निवाते बघतायत. पुरा पण चालू झालेला आहे आणि आता इथे कपडे धुवायला येऊ शकता. फक्त जरा साफसफाई करा, पहिला कोण येईल त्याने. आणि इकडं पण विहीर फुल झालेले आहे.
हे डुकर झोपला होता वाटतं. मेंढा.
तर झालेला आहे, संपलेला आहे. Bye bye. मला वाटतं 2025चा स्वप्न अर्धवट राहणार आहे. आणि चला आता व्हिडिओला एंड. आणि इकडे बघ, बाय बाय.